नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. जेवण असं की पाहता क्षणी भूक वाढली पाहिजे, चव अशी की शेवटी बोटंसुद्धा चाखत राहिलो पाहिजे. अशीच काहीशी आज आपण दुपारच्या जेवणाची स्पेशल थाळी बनवतोय जी सगळ्यांनाच खूप आवडेल. त्यासाठी सात आठ लसूण पाकळ्या अर्धा इंच आलं छान बारीक ठेचून घेतलं. फ्रेश असं ठेचून वापरा, पेस्ट वापरू नका. पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, उभ्या लांब पातळ चिरल्या. ह्या तिखट असणाऱ्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. एक मध्यम आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आणि चुरून घ्यायचा, म्हणजे पाकळ्या मोकळ्या होतात. इथे आता एक मिक्सिंग बाउल घेतलाय, त्यावर चाळणी ठेवायची आणि अर्धी वाटी बेसन आपल्याला चाळून घ्यायचंय. चाळून घेतलं म्हणजे लंपफ्री आपलं मिश्रण तयार होतं. अर्धी वाटी बेसन छान असं चाळून घेतलं. सारख्याच वाटीने यामध्ये दोन वाटी आंबट दही घ्यायचं. दही आंबट असली की मग मजा येते. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची, सोबतच एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, जी रंगाची असते, चवीला अजिबात तिखट नसते ती. हे संपूर्ण मिश्रण आता व्यवस्थित फेटून घ्यायचंय. जोपर्यंत बेसन आणि दही व्यवस्थित एकजीव होत नाही तोपर्यंत, गाठी वगैरे मोडत नाही तोपर्यंत. तुम्हाला जर असं फेटून घ्यायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल, पण एक दोन मिनिटांमध्ये छान फेटून होतं. व्यवस्थित असं फेटून घेतलंय, व्यवस्थित एकजीव झालेलं आहे मिश्रण. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय. तर ज्या वाटीने दही मोजलं त्याच वाटीने दोन वाटी दह्यासाठी आपल्याला चार वाटी पाणी घालायचंय आणि नंतर गरज वाटल्यास आपण अजून एक दीड वाटी पाणी वाढवू शकतो. दही किंवा बेसनाच्या क्वालिटीनुसार पाणी थोडंफार कमी जास्त लागेल, पण सुरुवातीला चार वाटी पाणी तर घालायचंच आहे. पाणी घालून व्यवस्थित एकजीव करायचं. आपण आधीच पाणी घातलं नाही, जर आधीच पाणी घातलं असतं तर बेसन आणि दही व्यवस्थित मिक्स झालं नसतं आणि ते, अ, फुटल्यासारखं दिसलं असतं. पाणी घालून एकजीव केलं. आता एक महत्त्वाची स्टेप म्हणजे एक चमचा अख्खे कच्चे धणे खलबत्त्यामध्ये असे जाडसर भरडून घ्यायचे. पावडर करायची नाहीये, फक्त जाडसर ओबडधोबड करून घ्यायचे. लसूण आलं कुटलं ना त्या आधीच त्या खलबत्त्यामध्ये करायचं. माझे राहिले होते म्हणून मी आत्ता दाखवते. आता रेसिपी पुढची तयार करण्याआधी ना एक वाटी बासमती तांदूळ घेतलाय, स्वच्छ धुवून याला एक वीस पंचवीस मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवूया. तुम्ही साध्या तांदळाचा भात करणार असाल तर मग तुम्हाला भिजवण्याची गरज नाही. आता आपण कढई घेतली आहे, दोन चमचे तेल गरम केलंय. आधी थोडीशी मोहरी घालून बघायची तेल व्यवस्थित गरम झालंय की नाही, कारण चुरचुरीत फोडणी तयार होणं गरजेचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मस्त फुलले की पाव चमचा मेथी दाणे किंवा बारा पंधरा दाणे हे मेथीचे आहे. सोबतच एक लाल सुकी मिरची घेतली आहे, त्याचे तीन चार तुकडे करून घेतले ते घालायचे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा.
छान अशी खमंग फोडणी होते. गॅस अगदी मंद ठेवायचा. त्यामध्ये आपण सुरुवातीला ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण घालायचं. असं फ्रेश ठेचून घातलं की रेसिपीमध्ये याची चव खूप छान लागते. त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आणि एक मध्यम आकाराचा कांदा जो उभा लांब पातळ चिरलाय तो घालायचा. कांदा खूप जास्त मोठा घेण्याची गरज नाही. आणि चार पाच हिरव्या मिरच्या अशा उभ्या लांब पातळ चिरून घेतल्या. मिरच्या आता तुम्हाला किती तिखट खायचं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात, कारण यामध्ये संपूर्ण तिखटपणा हिरव्या मिरचीचाच आहे. लाल तिखट आपण फक्त रंगासाठी वापरतोय. तर छान असं एकजीव केलं. त्यानंतर जी धण्यांची भरड आपण करून ठेवली आहे ती अशी घालायची. डायरेक्ट तेलाच्या फोडणीत घालायची नाही, नाहीतर मग खाताना जो धण्याचा फ्रेश असा सुगंध आहे ना तो जाणवत नाही. कांदा घातल्यानंतर घालायचा. आता कांदा आपल्याला छान असा नरम होऊन तांबूस होईपर्यंत परतायचा आहे, खूप ब्राऊन करायचा नाही. आणि मसाल्यांचा खूप छान फ्रेश सुगंध सुद्धा येतोय. कांदा मस्त असा परतून घेतला, मऊ झालेला आहे आणि थोडासा रंग सुद्धा बदललाय, काळपट वगैरे करायचा नाही. आता गॅस मंद करायचा. दही आणि बेसनचं जे मिश्रण केलंय ते तळापासून एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं. कधी कधी बेसन तळाला बसतं आणि हे मिश्रण यामध्ये घालायचं. मिश्रण यामध्ये घालण्याआधी ना अशी मस्त खमंग चुरचुरीत अशी फोडणी तयार हवी. गॅस मंद ठेवून त्यामध्ये मिश्रण घालायचं. आता मंद आचेवरती या मिश्रणाला एक छान उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. छान असं ढवळत राहायचं म्हणजे दही फाटत नाही, व्यवस्थित बेसन आणि दही एकजीव होतं आणि छान उकळी येते. मध्ये मध्ये तुम्ही ढवळणं थांबवलं आणि दुसरं काम केलं ना तरीही चालेल, पण असं मध्ये मध्ये ढवळत राहा म्हणजे दही फाटणार नाही. आणि शेजारच्या गॅसवर एक दीड वाटी पाणी गरम करायला ठेवायचं. तर एक तीन चार मिनिटांमध्ये हे मिश्रण छान असं शिजू लागलेलं आहे आणि दाटसरपणा येतोय, म्हणून ना मी यामध्ये अजून दीड वाटी पाणी घालते. गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही. ज्या वाटीने दही मोजलं होतं त्यानेच दीड वाटी पाणी, कारण आपल्याला याला अजून बारा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे. अजून दाटसर होईल म्हणून आत्ताच दीड वाटी पाणी घालायचं. सुरुवातीपासून मला साडेपाच वाट्या पाणी लागलंय, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. दही आणि बेसनाच्या क्वालिटीनुसार अर्धी वाटी पाणी कमी जास्त सुद्धा लागू शकतं, तुम्हाला किती दाटसर पातळ हवंय तसं. आता शेजारच्या गॅसवर ठेवून बारा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर उकळायचंय. मीठ आपल्याला अजून यामध्ये घालायचं नाही. आपण कढई शेजारच्या गॅसवर ठेवली आहे तोपर्यंत कुकर गॅसवर ठेवूया, कारण तांदूळ व्यवस्थित भिजला असेल. यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं, तूप सुद्धा घेऊ शकतात. अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की सारख्याच वाटीने दीड वाटी पाणी घालायचं. एक वाटी आपण बासमती तांदूळ घेतलाय त्यासाठी दीड वाटी पाणी घालायचं. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान एकजीव करून या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत जो तांदूळ आपण भिजवला होता तो पाण्यातनं निथळून घेऊया.
पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये निथळून घेतलेला तांदूळ घालायचा. व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर फक्त दोन शिट्ट्या करायच्या. परफेक्ट मोकळा सुटसुटीत असा आपला जिरा राईस तयार होतो. सर्व करताना आपण रेस्टॉरंट स्टाईल सर्व करूया. आता फक्त भात तर तयार करून घेऊ. तर मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करून घेते. तिकडे आपली कढीसुद्धा हलवत राहायची. आपण आज पंजाबी कढी पकोडा करतोय एक वेगळ्या पद्धतीने. शेवटी यामध्ये खूप छान सिक्रेट तडकासुद्धा असतो. रेसिपी शेवटपर्यंत पहा. इथे एक बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतलंय, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा ओवा, एक मोठा जाडसर चिरलेला कांदा, सोबतच भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट जे चवीला तिखट असतं, दोन चिमूट खाण्याचा सोडा. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरची चिरून घातली किंवा ठेचून घातली तरीही चालेल. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं. तर बॅटर खूप घट्ट करायचं नाही किंवा खूप सैलसर करायचं नाही, मध्यम असं बॅटर करायचं. बॅटर छान करून झालं की एक तीन चार मिनटं याला फेटून घ्यायचं, म्हणजे आपली भजी ना मस्त अशी खुसखुशीत होतात, लुसलुशीत होतात आणि कढी पकोड्यामध्ये घातल्यानंतर ना भरभर कढी शोषतात आणि मऊसूद असे दही वड्यांसारखे आपले पकोडे तयार होतात. एक खास पद्धतीने मी तुम्हाला हा पंजाबी कढी पकोडा दाखवते. तर मिश्रण तयार झालं, तेल गरम करायला ठेवते कारण भाताचा कुकर आता झालेला आहे. आपलं तेलसुद्धा गरम झालं, पटपट ही भजी सोडून घ्यायची आणि मोठ्या आचेवरती तळून घ्यायची आहे. तर इथे मी भजी तळून घेते. शेजारच्या गॅसवर जी कढी आपण उकळायला ठेवली होती तिला एक पंधरा मिनटं झाले. थोडा वेळ मी गॅस बंद करते कढीचा, जोपर्यंत भजी तळते. एक पाच मिनिटात भजी होईल, मग परत आपण कढी गॅसवर ठेवूया. तर कढीचा गॅस बंद करून घेतला. भजीसुद्धा मस्त सोनेरी रंगावर आलेली आहे, काढून घेऊया आणि उरलेल्या पिठाची सुद्धा भजी अशीच तयार करून घ्यायची. पाहू शकतात भजी मस्त अशी टम्म फुगली आणि लुसलुशीत सुद्धा दिसतात. भजी तळून झालेली आहे. कढी परत गॅसवर ठेवली, गॅस सुरू केलाय. आता मोठा ठेवला तरीही चालतो. आपण मीठ घातलं नव्हतं कारण सुरुवातीला जर मीठ घातलं तर कढी फुटण्याची शक्यता असते. आपण हिला दहा पंधरा मिनिटं उकळलं त्यामुळे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, व्यवस्थित एकजीव करायचं, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपण जी भजी तयार करून घेतली आहे ती भजी यामध्ये घालायची. कढीला छान उकळी येत असावी तेव्हाच यामध्ये भजी घालायची. भजी घातली की एकजीव करून लगेच गॅस बंद करायचा. भजीही गरम आहे, कढीही गरम आहे, व्यवस्थित भजी कढी शोषून घेतात. आता यासाठी ना एक खास तडका करायचा आहे जो पंजाबी घरांमध्ये आवर्जून केला जातो. रेसिपीसुद्धा मी तुम्हाला परफेक्ट पंजाबीच दाखवली आहे. याची एक छोटीशी स्टोरी आहे, ती पुढे सांगते. तेल गरम केलंय एक चमचाभर, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, दोन लाल सुक्या मिरच्या आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. तेलात घातली, एकजीव केली की पटकन ही चुरचुरीत फोडणी किंवा हा तडका कढीवर घालायचा. आता इथे मी मिक्स करेल ना, त्यानंतर तुम्ही पहा तुमच्या तोंडात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आहा, काय सुंदर दिसते. परफेक्ट पंजाबी कढी पकोडा तयार झाला. चव इतकी भन्नाट होती की खाल्ल्यानंतर ना तुम्ही परत परत ही कढी पकोडा नक्की ट्राय कराल. कोथिंबीर घालून तडका घालून मिक्स केला, कढी पकोडा तयार आहे. भात आपला तयार झाला होता, कुकरची वाफ निघाली आहे. परफेक्ट मोकळा सळसळीत भात तयार झाला आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एकजीव करायचा. परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल जिरा राईस आपला तयार आहे. कढी पकोडा सर्व करूया. तर हा कढी पकोडा ना मी माझ्या पंजाबी मैत्रिणीकडनं शिकून घेतला आहे. याआधी आम्ही लखनौमध्ये राहत होतो, माझ्या शेजारी एक पंजाबी राहत होते, त्यांनी मला हे टेस्ट करायला दिलेलं. मला इतकं आवडलेलं की मी नेक्स्ट टाईम जेव्हा त्यांनी बनवलं त्यांच्या शेजारी उभं राहून ही रेसिपी शिकून घेतली. ऑथेंटिक पंजाबी रेसिपी आहे. ती म्हणायची याला कढी का म्हणतात ना, की आपण दहा पंधरा मिनटं याला चांगलं उकळतो म्हणजे काढतो, हिंदीमध्ये उकळण्याला काढणं म्हणतात. ती म्हणायची की आपण याला चांगलं काढून घेतो ना म्हणून याला कढी म्हणतात. चव अगदी जबरदस्त आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा पंजाबी कढी पकोडा नक्की ट्राय करा. भजी बघा किती लुसलुशीत झालेली आहे, चवीला भन्नाट होती. तर रेसिपी प्लीज एकदा ट्राय करून बघा, कारण चव खूप छान आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या कमेंट्सची मी नक्कीच वाट बघत असते. खूप छान वाटतं तुमच्या कमेंट्स वाचून. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.